Hi, good morning. तर आज मी आरवसाठी चिकन सूप किंवा आणि पाणी बनवणार आहे. हा खूप पौष्टिक आणि लहान मुलांसाठी सोपा पदार्थ आहे बनवण्यासाठी. आरवला तर खूप आवडतो. तर मी यासाठी घेतला कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता, गरम मसाला आणि थोडं चिकन. तर मी गॅसवरती कुकर ठेवला, त्याच्यात थोडंसं ऑइल ॲड केलं. तुम्ही तूप पण ॲड करू शकता. त्याच्यामध्ये मी थोडासा गरम मसाला ॲड केला आणि लहान मुलांना, प्रत्येक लहान मुलांना हा पदार्थ खूप आवडतो, कारण की याच्यामध्ये जास्त मसाले नसतात ना, त्यामुळे आरवला पण खूप आवडतो. पण आरवला स्पेशली इंद्रायणी भातासोबत हा पदार्थ खूप आवडतो. तर मी आता लगेच बनवायला घेतलं. त्याच्यामध्ये मग मी कांदा ॲड केला आणि छान लाल होऊसपर्यंत परतून घ्यायचा तो. कढीपत्ता ॲड केला, थोडी हळद ॲड केली आणि हे सगळं छान 5 मिनटं परतून घ्यायचं थोडंसं. त्याच्यामध्ये मग ते आपण थोडं चिकनला हळद, मीठ वगैरे लावून ठेवलेलं होतं, तर ते त्याच्यात मी ॲड करून घेतलं आणि त्याच्यानंतर वरतून थोडी कोथिंबीर ॲड केली आणि 3 किंवा 4 ग्लास पाणी ॲड करायचं, जसं तुम्हाला सूप पाहिजे तसं. हे बघा, सूप झालेलं आहे आणि मी आता आरवला देते आहे बनवायला. आरवला खूप आवडतं मी बनवलेलं सूप, लगेच तो पी.